साक्री तालुक्यातील दहिवल रस्त्यावर चांदणी हॉटेलमध्ये बायोडिझेल धंदा जोमात, कारवाई करणारे गेले कोमात. कारण असे की चांदणी हॉटेलवर तीन महिन्यांपासून बायोडिझेलचा धंदा ज्याला शासनाने बंदी आणली आहे, त्यावर स्थानिक पोलिसांनी, महसूल विभागाने व पोलीस पाटील सर्कल यांनी कारवाई केली पाहिजे होती. परंतु या अधिकाऱ्यांना विकत घेणारा हुसेनभाई गुजरातवाले याने बायोडिझेलचा धंदा खुलेआम चालू ठेवला होता. यावर तहसीलदार सोनवणे यांना पूर्ण माहिती देऊन देखील आपले कर्तव्य गहाण ठेवण्यात आले आणि कसूर ठेवून हा धंदा चालू ठेवला. आता त्यावर धुळे येथील उपविभागीय अधिकारी कुंवर साहेब कारवाई करतील अशी लेखी तक्रार दाखल झाली आहे. ज्या अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य गहाण ठेवलं अशा बेजबाबदार कर्तव्यास कसूर ठेवणाऱ्यांवर आता कारवाई होणार. कारण असे की स्थानिक पोलीस महसूल विभाग विकला गेला आहे, म्हणून हुसेनभाई मिर्झा यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच चांदणी हॉटेलचे मालक यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण कायद्याने बायोडिझेल विकणे हा गुन्हा आहे. या नालायकमुळे वाहनधारकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच एका लिटर मागे आठ रुपये, एकूण एका दिवसाला लाख रुपये रोज मिळतो, म्हणून अधिकारी यांना हप्ते देऊन हा धंदा जोमात चालू होता. तसेच क्राईम वार्ता न्यूजने प्रसिद्धी केलेली बातमीमुळे कारवाई करण्यास असमर्थ झाल्यामुळे धुळे जिल्हा उपविभागीय दंड अधिकारी यांच्या कार्यालयात तक्रार दाखल झाल्यापासून पुढील कारवाई कुंवर साहेब प्रांत हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.